हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? मी दीपाली, माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आम्ही ना काम होतं म्हणून थोडंसं बाहेर चाललो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बाहेर जातानाच दाखवते, कारण की माझे कामच इतके आहेत ना, काय सांगू, म्हणजे सरत नाही कामं दिवसभरात माझे. म्हणजे कामाची ड्युटी, घरातली ड्युटी, बाहेरची ड्युटी, म्हणजे सगळीकडं मी गेल्याशिवाय होतच नाही काम, असं तरी मला वाटतं. कारण की बघा, मला नाश्ता करायलासुद्धा घरामध्ये वेळ नव्हतं, बाहेरच मी नाश्ता केला, मिसळपाव घेतला होता, पण ते पण टेस्ट काही इतकं मला बरं वाटलं नाही, थोडंसं मला टेस्ट हे झालं. इथं बसून मग नाश्ता करायला ते सगळे हसत होते म्हणून मी पण हसले. छान, म्हणजे पोट भरण्यासाठी तर भारी होतं, अन्नाला कधी नावं ठेवायचं नसते म्हणतात ना तसं. तर हे कामासाठी आलं होतं. इथं बघा, हे आमचं काम चालू होतं कॉम्प्युटरवरती, थोडंसं आधार लिंक वगैरे करायचं होतं, हे करायचं होतं, ते करायचं, डॉक्युमेंट्सची कामं होतं. सकाळ उठलं की कामाला जायचं. तोंड इतकं सुकलं होतं, ऊन म्हणा ना काय म्हणा ना, जरा दुपार सकाळचं थंडी पडते, दुपारचं कडक ऊन पडते, म्हणून आम्ही लिंबू सरबत घेतलेलं. लय असं घसा ना भरपूर असं सुकून आलेलं होतं, लिंबू सरबत पिलो. आणि इथं बघा, हे आहे ना, मी जिथं कामाला स्वयंपाकासाठी जाते ना तिथलं हे छोटू आहे, हिचं नाव छोटू आहे. तर लेकीने एवढंसं व्हिडिओ काढलेला आहे. मी हिला सोडून कामावरती गेलते ना, बघा हिचं एवढं लाड करत होते ना, लहान ना मुलं आहेत ना त्यांना सोडून कामाला जायचं नको वाटतं. सकाळी मी तिने उठायच्या आधी मी कामावरती असते, म्हणजे 8 पहाटेपासूनच सुरुवात असते. दुपारी आले, शिळी भाकरी होती आपल्याकडं, म्हणून मी गरम जेवण गरम करून घेतलं. ते शिळी भाकरीवर मस्त असं आमटी घालून घेतलं. तेच मी आजच्या जेवणामध्ये माझं हेच बेत होता, हेच खाल्ले मी आज, मस्त असं कुस्करून काला करून खाल्ला. मग हे सगळं ड्युटी झाल्यानंतर मग घरातली ड्युटी. आता तर सकाळपासनं मला वाटते 2-2:30पर्यंत बाहेरची ड्युट्या संपल्या, आता घरातल्या ड्युट्या. मग घरात सगळा पसारा पडला होता, तिथे काढून घेतलं, किचन कट्ट्यावरचं सगळं काढून घेतलं, ते स्टाईल वगैरे घासून घेतलं. तर 2 दिवसात नाही तर हे सगळं घासावंच लागणार, किचन कट्टा, गॅस वगैरे. कामाचं इतकं व्याप वाढलं आहे ना माझ्यासाठी ना, बाहेरचं घरातलं सगळं काम करू करूपासून तर एक असं म्हणजे असं दिवसभरात जीव असं थकून जातो. पण घरातले पण साफसफाई जेवढे बाहेरचे असेल तेवढं काम घरातलं पण असतो, मग ते पण करायला पाहिजे. बाहेरचं काम करून आलं की घरात काय आपल्याला सुट्टी देत नाही, ते पण काम करायला पाहिजेलच. मग त्यासाठी मी इथं किचन कट्टा वगैरे धुवून घेतला, भांडी बाहेर ठेवलेलं, धुणं बाहेर ठेवलेलं, ते काम व्हिडिओ शूट केला नाही, तुम्हाला कधीतरी दाखवेन ते पण. किती किती क्वांटिटीमध्ये धुणं भांडी पण असतात, तुम्हाला क्वांटिटीमध्ये सांगते मी किती मला असतात की, कारण की 3 मुलं असतात घरामध्ये, म्हणजे त्यांचं खाणं पिणं, त्यांची उष्ट कष्ट सगळं, म्हणजे एक भांडी गेलं की 10 भांडी काढून टाकतात. इथं बघा सगळे डबे पण धूळ धूळ झाले होते.
ते सुद्धा मी काढून सगळं पुसून घेतलं. मला जेवढं वेळामध्ये भेटते ना, मी तेवढं वेळ घराची साफसफाई करण्यामध्ये देते. कारण की मुलं, मी जितकं साफ करेल ना तितकं मुलांनी काही ना काही घरामध्ये आणून टाकत असतात. बघा इथं कचरा किती वेळा कागदं वगैरे आणून ठेवले होते पोरांनी, सगळं काढून फेकलं मी. सगळं काढून सगळं झाडू वगैरे मारलो, सगळं कचरा असं एकत्र हे करून घेतला, सगळं भांडी वगैरे एकत्र करून घेतलं, लगेच सगळं म्हणजे बाहेर केर काढून घेतला. छोटे छोटे घरं असल्यामुळं ना सगळं मुलांनी काय करतात, जे बी आणलं की मांडणीवर ठेवा किंवा किचन कट्ट्यावर ठेवा किंवा बाहेर ठेवा, अशा प्रकारे होऊन जातं त्याच्यामुळं. तर इथं बघू शकता किचन कट्टा टाकी जिथं ठेवलेलं ना तिथं सगळी भांडी टाकले होते, पाणी टाकले होते. मी ते सगळं काढून घेतलो, परत ते सगळं कापडानं पुसून घेतला. मग नंतर व्यवस्थित तिथं टाकी लावून घेतलं. जरा मी बाहेरून काम करून आले ना, घरात पण यूजपत्र असं एवढं राडा पडलेला असतो ना, इतकं कामाचं आहे तर पण किती पण कंटाळ येऊ दे, काय पण होऊ दे, काम तर आपल्यालाच करावं लागणार आहे. त्याच्यासाठी इथं मी काम कॅमेरा लावून काम करत होते तोपर्यंत कॅमेरा पडला. मग तिला म्हटलं गप ग बाई म्हणून तिला वरडलो. मग माझं काम करायला सुरुवात केली कंटिन्यू. म्हणजे दुपारी 3 ते संध्याकाळी 6:30पर्यंत माझं काम घरातलं चालू होतं. परत मला 6:30 वाजता बाहेर कामाला जायचं होतं. दोन्ही टाईमचे काम असतात बाहेरचे. जेवढे मला दुपारचे वेळ भेटेल ना तेवढं घरामध्ये मी माझी वेळ देते कामासाठी. इतकं व्याप वाढलं आहे माझ्या कामासाठी, कारण की मुलांसाठी काही ना काही धडपड, काही ना काही प्रयत्न करायलाच पाहिजे. त्यासाठी बघा माझं हे सगळं धडपड आहे. माझ्या मुलांना कुठंतरी चांगलं भविष्य, कुठंतरी चांगलं आयुष्य मिळावं. लास्ट असा रिझल्ट होता. चहा पिण्यासाठी बिस्किट पण आणून ठेवलं होतं. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. चला बाय.